शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक. भोजडे कुस्ती स्पर्धेत अत्यंत चुरशीची लढत. पैलवान महेश शेलार आणि पैलवान राज सोमवंशी उपविजेते. संस्थापक चेअरमन कैलासवासी सीताराम पाटील सिनगर यांच्या स्मृती जागवत केल्या 12 वर्षापासून जपला अभिनव उपक्रम. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव तालुक्यातील भोजडे ग्रामदैवत राजा वीरभद्र यात्रोत्सवातील मुख्य आकर्षण आणि 3 दिवसीय यात्रेतील आजच्या शेवटच्या दिवशी झालेल्या एकूण कुस्ती स्पर्धेत अत्यंत चुरशीची लढत झाली. यात पंचक्रोशीतील अनेक पैलवानांनी रोख बक्षिसे पटकावली. यावेळी शेवटच्या साखळी कुस्तीत स्पर्धेतील विजेते पैलवान रोहन पाटील यांना भोजडे श्री, तर पैलवान सौरभ धमगे यांना भोजडे केसरी असे मानाचे सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीसह कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक येथून पैलवान स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आलेले होते. भोजडे ग्रामपंचायत यात्रा कमिटी आणि समस्त भोजडे ग्रामस्थांनी आज अखेरच्या दिवशी या भव्य कुस्ती स्पर्धा भरवल्या होत्या. यावेळी शेवटची साखळी कुस्ती स्पर्धा भोजडे नंबर 2 सोसायटी, साई एकता ग्रुप आणि वसंतदादा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थापक चेअरमन कैलासवासी सीताराम पाटील सिनगर, कैलासवासी प्रवीण भाऊ गोंदकर पाटील यांच्या स्मरणार्थ साखळी स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी पंचक्रोशीतून पैलवान दत्तू सदगीर, पैलवान ज्ञानेश्वर महाले, पैलवान हितेश जावळे, पैलवान महेश शेलार, पैलवान राम सोमवंशी, पैलवान सुरेश होण, पैलवान शिवाजी आवारे, पैलवान सुनील लासुरे, पैलवान सौरभ धनगे, पैलवान शिव वाघचौरे, पैलवान सुरेश थोरात, पैलवान रोहन पाटील, पैलवान राजू गव्हाणे, पैलवान रमन पानसरे आदींसह पंच म्हणून पैलवान श्याम मुर्तडक सहभागी झाले होते. यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाल्या. सुरुवातीला अनेक लहान मुलांनी कुस्तीचा मनमुराद आनंद घेत कुस्ती फड गाजवला. यानंतर मानाच्या कुस्ती स्पर्धा पार पडल्या. यावेळी साखळी स्पर्धेचे संयोजक भोजडे नंबर 2 सोसायटीचे चेअरमन मुकुंदराव पाटील सिनगर, लोकनियुक्त सरपंच सुधाकर पाटील वादे, स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष भाऊसाहेब पाटील सिनगर, माजी उपसरपंच दिलीपराव पाटील सिनगर, माजी उपसरपंच वाल्मिकराव पाटील सिनगर, अजितराव पाटील सिनगर, साई एकता ग्रुपचे मिनलराव पाटील गोंदकर, सोसायटीचे संचालक दीपकराव पाटील धट, दिनकर पाटील सिनगर, रावसाहेब पाटील सिनगर, भारत पाटील धट, दादाभाऊ पाटील नाईकवाडे, अच्युत पाटील सिनगर, शंकरराव पाटील सिनगर, संतोष पाटील सिनगर, नारायण पाटील सिनगर, ज्ञानेश्वर पाटील सिनगर, शहाराम पाटील सिनगर, दत्तात्रय पाटील सिनगर, गणेश पाटील वाळुंज, धोंडीराम पाटील धट, गोरख अण्णा लांडे, दादाभाऊ पाटील बोर्डे, विजय पाटील सिनगर, बाबासाहेब मंचरे, धोंडीराम पवार, अनिल मंचरे, बाळू आहेर, संदीप गायधने, किरण वाबळे, संतोष सोळसे यांच्यासह कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक.